नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धनंजय मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे आणि सुरेश धस असा विषय आज महाराष्ट्राच्या पटलावर आणि मेन स्ट्रीम मीडियामध्ये आज चर्चेचा मुद्दा बनला आहे. खऱ्या अर्थानं हा मुद्दा ज्या पद्धतीनं रंगवला चाललाय किंवा ज्या पद्धतीने या गोष्टीची समीक्षा होत आहे ना, ती समीक्षाच बहुतेक माणुसकीच्या आणि राजकीय पटलावर ज्या पद्धतीची समीकरणं आम्ही मांडून ठेवली त्या त्याला दुजोरा देणारी ही समीकरण आहेत. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या पद्धतीचा विषय आज राजकारणामध्ये पेरून ठेवला गेला आणि ज्या पद्धतीचा एकमेकाच्या बद्दलचा द्वेष आणि आकस दाखवण्याचा प्रयत्न आहे, तो आकस खरे सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने राजकारणाची भूमिका आणि ज्या पद्धतीने सामाजिक विषय समोर येत आहेत ना, त्या पद्धतीचा विषय आज महाराष्ट्रात वातावरण निर्माण झालंय. परंतु या बाबतीतचा जर थोडासा मागोवा घेतला किंवा थोडंसं सिंहावलोकन केलं तरी चर्चा जरी अनेक असतील तर एकमेकाच्या संदर्भ व्यक्तिगत संबंध आणि एकमेकाच्या व्यक्तिगत हितचिंतन ते आजपर्यंत एकमेकाला चुकलेलं नाही. ते अटलजी पासून ते आतापर्यंत आज म्हणजे मागच्या काही काळापर्यंत हे सगळं जिवंत होतं. भलेही संसदेमध्ये किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकमेकाबद्दल कितीही एकमेकावर प्रति आरोप आरोप प्रत्यारोप कर करत आपल्या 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 पद्धतीने आपली भूमिका मांडण्याचा जो प्रयत्न होता तो प्रयत्न आज कुठेतरी व्यक्तिगत पातळीवर व्हावा अशी आता मेन स्ट्रीम मीडियाची इच्छा झालेली आहे किंवा अभिव्यक्त केलं जातं, कारण की आमचा टीआरपी जातो ना. तसाच काल कालचा जो प्रकरण आहे की बावनकुळे यांनी सुरेश धस यांना आणि धनंजय मुंडे यांना जेवायला आमंत्रित केलं. मी माझ्या घरी कुणाला आमंत्रित करतो, कशा पद्धतीने आमंत्रित करतो हा माझा प्रश्न राहिला. आणि माझे येणारे पाहुणे कदाचित तुम्हालाही दुसऱ्या कुणाला तुमच्या अपरि म्हणजे तुमच्या परिचित जरी असेल पण तुम्हाला तुमच्या एखाद्या मित्राने जेवायला बोलवलं दोन मित्रांना तर तुम्हाला त्याची एकमेकाची तो तोही येणार आहे याची कल्पना असेल असं नाही. परंतु या संदर्भातून जे काही काल बावनकुळे साहेबांनी या पद्धतीचं एक पितृत्व किंवा एक मोठ्या भावाची जी भूमिका अदा केली ना, खऱ्या अर्थानं राजकारणाला राजकारणात आत्याची गरज आहे. कारण की महायुती म्हणून जेव्हा हे तिन्ही पक्ष एकत्र नांदतायत आणि एकमेकाच्या विचारातून या राष्ट्र महाराष्ट्राचा विकास घडवण्याचा प्रयत्न करतायत, त्यामध्ये त्यांनी वापरलेले शब्द हे फार मोलाचे आहेत. मतभेद असावे पण मनभेद नसावे.
आणि मतभेद जरी असले, मत एकमेकाच्या बद्दलचा जो एक आरोप प्रत्यारोपाचा विषय जरी असला, याच्यातून एखाद्या विषयाला जर न्याय मिळत असेल त्याबद्दल दुजोरा दिलेला नाहीये. पण का का आणि कशामुळं या मेन स्ट्रीम मीडियाला एक नवीन सवय झालेली आहे. काही दिवसी अगोदर एका चांगल्या युट्यूबरनं या संदर्भात विषय मांडला होता की वरचा भोपळा. वरचा भोपळा हा विषय म्हणजे महाराष्ट्र जीवनातील आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भागातला सगळ्यात चर्चित अशी दंतकथा आहे. ती दंतकथा खऱ्या अर्थानं आज मीडियाने प्रत्यक्षात रूप प्रत्यक्ष रूपात आज धरातलवर म्हणजे जमिनीवर आणण्याचा प्रयत्न केला. धनंजय मुंडे मुंडेंची आणि सुरेश धसांची बैठक ही एकमेकांच्या संदर्भातून जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याला रोखण्यासाठी आहे असा आज एकूण या मीडियाचा रोख आहे. परंतु व्यक्तिगत पातळीवर एकमेकाचा जो मूळ अजेंडा असतो त्या अजेंड्यावर जर एखादा व्यक्ती चांगल्या पद्धतीने काम करत असेल आणि त्याच्या व्यक्तिमत्वाला कुठेतरी खीळ घालण्याचा प्रयत्न, हा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रकार आता वरच्यावर जास्त प्रमाणात तयार होतोय. आणि खऱ्या अर्थानं त्याचं मानसिक खच्चीकरण कशा पद्धतीने करता येईल या प्रकरणाला धरून, आणि त्याच्यात पुन्हा आपोआप त्याला दुजोरा देणारे अनेक व्यक्तिमत्व याच्याशी जोडले जातात आणि एकमेकाच्या संदर्भातून आरोप प्रत्यारोपण, मग त्याचं असंच का. पण वास्तविक स्वरूपात जेव्हा तुम्ही एखादा विषय तुम्ही हाताला धरताय, विषय एखादा विषय जर तुम्ही पुढे नेताय, त्या विषयातला जो मतितार्थ आहे ना तो महत्वाचा असतो. आज संतोष देशमुख प्रकरण हे सगळ्या महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं चर्चित असलेलं प्रकरण आहे आणि त्याच्यावर जी काही प्रक्रिया सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं आज त्याच्यातले आरोपी गजाआड होऊन त्यांच्या ज्या पद्धतीच्या चौकशा चालू आहेत त्या चौकशां चौकशांमध्ये ज्या पद्धतीनं सुरेश धसांनी लावून लावून धरलेला विषय खऱ्या अर्थानं आज या पद्धतीचे विषय हे जनप्रतिनिधींनी उचललं पाहिजे. समेट घडवायची असेल तर समेट कशा पद्धतीने घडतात खूप जणांना माहिती आहे आणि याच्यात पारंगत आहेत. रात आणि त्या समेट घडवण्यासाठी ज्या पद्धतीने बावनकुळेंनी सरळ सांगितलं की मी त्यांना जेवायला आमंत्रित केलं होतं, दोघांच्या मध्ये या पद्धतीचे मनभेद किंवा मतभेद मतभेदांचं रूपांतर मनभेदामध्ये निर्माण होऊ नये याची काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे. आणि या संदर्भात ज्या काही संतोष देशमुख प्रकरणाच्या संदर्भात ज्या काही विषय असतील त्याला पक्ष म्हणून माझाही पाठिंबा आहे आणि देवेंद्रजीचाही पाठिंबा आहे. याच्या पुढचं अजून वाक्य काय अपेक्षित आहे? कारण की खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचा रोख आज बीड जिल्ह्यात निर्माण झालाय ना, तो रोख खऱ्या अर्थानं या प्रक्रियेला धरून आहे.
संतोष देशमुख एक दोन्ही जरी प्रकरण सामाजिक भूमिकेत खूप मोठ्या अद्दल घडवणारे असतील सामाजिक परिस्थितीमध्ये, फक्त हा बीड जिल्ह्याचाच विषय नाही तर हा संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे. कारण की एखाद्या विषयामध्ये ज्या पद्धतीनं आज गुन्हेगारीचं प्रवृत्ती ज्या पद्धतीने समाजात फोफावली चालली आणि या प्रवृत्तीमुळे आज समाज ज्या पद्धतीनं त्या समाजावर अप्रत्यक्षरित्या ज्या पद्धतीचे परिणाम सामाजिक भूमिकेत आम्हाला पाहायला मिळायला लागलेत ना, त्याच्यात आम्हाला प्रत्येक गोष्टीची मीमांसा करणं गरजेचं आहे. काही दिवसापूर्वी ज्या पद्धतीनं बाललैंगिक शो शोषणावर अनेक मुद्दे रंगवले गेले आणि अनेक मुद्दे चर्चेत आले, परंतु त्या चर्चेमधून आम्हाला फलित काय करता आलं? ते रत्नागिरी असो, नांदेड असो, बीड असो, परभणी असो किंवा आणखीन अनेक असे प्रकरण या बाल बदलापूर असो, असे अनेक प्रकरण या बाललैंगिक अत्याचारावरचे मीडियाच्या मेन स्ट्रीमच्या समोर आले. परंतु त्याच्या त्या पद्धतीनं त्या विषयाशी धरून त्या विषयाला चर्चेत आणून त्याला संपूर्णपणे मार्गस्थ करण्याची तयारी आमची नाही. आमची फक्त आहे तो टी आर पी गोळा करण्याची तयारी. मग एखादा विषय जर चांगल्या पद्धतीनं त्याला तयार होत असेल आणि पक्षाचं पाठ पाठबळ त्याला मिळत असेल, मुख्यमंत्र्यांचं पाठबळ मिळत असेल आणि त्या पाठबळातून एखादी वृत्ती जर कायमची संपणार संपणार असेल तर त्याला अशा पद्धतीच्या चव्हाट्यावर आणून त्या माणसाचं मनोबल खच्चीकरण करणं हे आम्हाला कितपत योग्य आहे याचं थोडंसं मीमांसा आम्ही आमच्या मनाला केली पाहिजे. वास्तविक परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बावनकुळेंनी किंवा बावनकुळे साहेबांनी या संदर्भात धनंजय मुंडेंनाही काही प्रेशर केलं नाही, सुरेश धसांनाही प्रेशर केलं नाही. फक्त एकाच गोष्टीची त्यांना जाणीव करून दिली की आपला युती धर्म आहे आणि युती धर्माच्या संदर्भातून तुम्ही जी भूमिका मांडताय तुम्ही तुमच्या भूमिकेशी ठाम राहा, पण त्याचं रूपांतर एकमेकाच्या मनभेदामध्ये म्हणजे एकमेकाच्या वैरस वैर हाडावारायचा संदर्भ येऊ देऊ नका. हे म्हणणं खऱ्या अर्थाने एक मोठ्या भावाची भूमिका असल्याची मला प्रचिती मिळाली आणि हे होणं गरजेचं आहे. नाहीतर ज्या पद्धतीनं राजकारणाचे वारे, ज्या पद्धतीनं राजकारणाचे समीकरण आज तयार होत आहेत ना, ते एकमेकाचं तोंडही पाहायला तयार नाही. आणि मग या संदर्भातून जेव्हा या सगळ्या गोष्टींची खऱ्या अर्थानं आम्हाला जाणीव होते ते आपण घेतलेल्या व्रताची. जेव्हा जनप्रतिनिधी म्हणून आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो ना, तर तेव्हा आपलं व्यक्तिगत आयुष्य हे संपलेलं असतं आणि व्यक्तिगत आयुष्य संपल्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीने ज्या समुदायांनी जे आपल्याला आपलं प्रतिनिधित्व करायला सांगितलेलं असतं त्या प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या विषयाला तडीस नेण्याची नैतिक जबाबदारी आपल्याकडे येऊन ठेपते.
आणि या पद्धतीनं आजपर्यंत ज्या काही समीकरणांना आम्हाला समोर आणण्यात आलं, ज्या पद्धतीनं अनेक असे प्रकरण आहेत की ज्याच्यावर उजाळा घातला तर त्याच्यातलं फलित काहीच झाले नाही, पण संतोष देशमुख प्रकरण आज फलिताच्या मार्गावर आहे. ज्या पद्धतीनं त्याच्या चौकशा चालू आहेत, ज्या पद्धतीने ते प्रकरण लावून धरलंय, आजही आरोपी पूर्णपणे कायद्याच्या कचाट्यात आहेत, त्या कचाट्यातून बाहेर पडणं हे शक्य वाटत नाही. तरीही या संदर्भातून आज आगपाखड करून सर्वसामान्य माणसाच्या ज्या काही भूमिका आहेत, ज्या काही विषय आहेत त्याला थोडंसं बाजूला करण्याचा प्रयत्न हा आज सुरू झालेला आहे. वास्तविक पाहता हे सगळ्या सगळ्यात महत्वाचा विषय हा बीड जिल्ह्याच्या संदर्भातून आहे. धनंजय मुंडे सुद्धा बीड जिल्ह्याचे आहेत, सुरेश धस सुद्धा बीड जिल्ह्याचे आहेत, बीड जिल्ह्याचे असे अनेक प्रश्न आहेत की ते प्रश्न ऐरणीवर येणं गरजेचं आहे. आणि जर या पद्धतीनं या पद्धतीनं बावनकुळे साहेबांनी या दोघांनाही या गोष्टीतून एक मंत्र दिलाय की हे हे सगळे जरी विषय जर होत असतील तरी त्याच्यातून विकास हा विषय तुमच्या आलेखातून बाजूला जाऊ देऊ नका आणि या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीचा तुम्ही एक शब्द दिलेला आहे, ज्या पद्धतीने तुम्ही सर्वसामान्य माणसाशी एक तुमची नाळ जोडलेली आहे, त्या नाळ नाळीसाठी तुम्हाला कायम प्रेरित राहावं लागेल. वास्तविक परिस्थितीत ही ही ज्या या कान उघडण्या आहेत, ही जी काय भूमिका आहे, ही जी मध्यस्थी आहे किंवा ही काही जे विषय आणि संघ परिवाराच्या संदर्भातून आजपर्यंत तुम्हाला माहिती आहे की सगळ्या गोष्टी ज्या होतात त्या जेवणाच्या जेवणा भोजना भोजनाला आमंत्रित करून या विषयाची गंभीरता समजवली जाते. त्यामुळं सर्वसामान्य माणसाला तुम्ही ज्या पद्धतीचे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चालू आहे, तुमची जी भूमिका मांडण्याचा प्रयत्न चालू आहे ना, निश्चितपणे सुरेश धस सुद्धा या प्रक्रियेत येणार नाहीत. आणि ज्या पद्धतीने संतोष देशमुख प्रकरण किंवा जे काही विषय सुरेश धसांनी लावून ठेवलेत, ज्या पद्धतीने सुरेश धसांनी आपल्या आपल्या मार्गक्रमणामध्ये प्रत्येक पाऊल टाकताना एक विशेष त्याच्यातली काळजी घेतलेली आहे की त्याच्या सामाजिक भूमिका ही दुरावता कामा नये. कारण की त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये संतोष देशमुख प्रकरणामध्ये जेव्हा हात घातला त्यावेळेस त्यांनी फक्त गुंडेगिरी ही केंद्रीय बिंदूत केलेली आहे, जातीवाद नाही. पण काही ठरलेलं आहे की त्याची त्यांच्या बंदुकीतून निघालेली गोळीचं डायरेक्शन या कोणत्या कोणत्या भूमिकेत ठेवायचं आणि त्याला त्याचा फायदा आपल्यासाठी कसा करून घ्यायचा याचं एक ठरलेलं मापतंत्र आहे. आणि त्या मापतंत्राचा बहुतेक हा ही जी बैठक आहे, ही जो समिट म्हणजे ही जी चर्चा होती, हा हे चर्चेच्या माध्यमातून त्याला वेगवेगळ्या दिशेने फिरवण्याचा प्रयत्न आहे. परंतु जो मोटो असतो, जो एम असतो किंवा जे काही उद्दिष्ट असतं ते जर सक्षम असेल आणि जे काही योग्य असेल तर त्याला फिरवण्याची गरज पडत नाही, फिरण्याची गरज पडत नाही.
त्यामुळं ज्या पद्धतीच्या कवायती सध्या मेन स्ट्रीम मीडियाच्या सुरू आहेत किंवा ज्या पद्धतीनं त्याला रंगवण्याचा प्रयत्न सुरू आहे ते रंगवण्यापेक्षा त्याला त्याच्यावर कशा पद्धतीनं लक्ष केंद्रित करून ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्याच्या संदर्भातून तुम्ही संतोष देशमुख प्रकरण घडल्यानंतर आठ दिवस तुम्ही ठिय्या मांडून होतात, ज्या पद्धतीच्या प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवत होतात, आज त्याच्यामध्ये या मेन स्ट्रीम मीडियाने ब्रेक का लावला हा सगळ्यात मोठा मुद्दा. आणि सगळ्या गोष्टीची मीमांसा करताना ज्या ज्या उद्दिष्टानं ते प्रकरण सुरेश धसांनी लावून ठेवलं त्या त्यांचा स्वतःचा स्वतःचा हित नाही तर सामाजिक हिताला धरून त्यांनी हा विषय मार्गस्थ केलाय आणि ह्या विषयातून अनेक विषयांशी अनेक विषयांना आता पूर्णविराम लागणार आहे. शंभर टक्के या गोष्टीची फलित चांगल्या पद्धतीने होतील या दृष्टिकोनातून आम्ही आज त्या गोष्टीला पाहिलं पाहिजे. आणि सुरेश धस शंभर टक्के ज्या गोष्टीत हात घालतात त्या गोष्टीला पूर्णत्वाला नेण्याची त्यांची धमक आहे हेही सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये कोणतीही गोष्ट करताना किंवा नेरेटिव्ह सेट करताना कमीत कमी त्या माणसाचा मोटो आणि त्या माणसाच्या मनातला जो विषय आहे तो आधी जाणणं गरजेचं आहे. या पद्धतीने धनंजय मुंडेंनी सुद्धा या गोष्टीला कुठेही दुजोरा दिलेला नाही की आरोपीच्या बाजूला सक्षम, ठीक आहे वाल्मिक कराड हे त्यांचे निकटवर्ती असतील, पण वाल्मिक कराडांच्या संदर्भातून चालू असलेल्या प्रक्रियेमध्ये कोणत्याही पद्धतीची हस्तक्षेप कर न करण्याचा त्यांचा जो एक जो न करण्याचा एक त्यांनी जे अजेंडा राबवलाय आणि ज्या पद्धतीने त्यांच्या परळी मतदारसंघामध्ये या गोष्टीची ज्या फोफावल्या गेल्या त्याला आता नियंत्रित करण्यासाठी त्यांनाही कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. हेच एक चांगलं संदेश या या माध्यमातून निघतोय. त्यामुळं सर्वसामान्य लोकांनी या संदर्भातून जी काही भूमिका आहे ती भूमिका सकारात्मक घ्यावी, नकारात्मक वृत्तीकडे न वळता सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये एकमेकाच्या संदर्भातून मतभेद न मतभेद नको, मनभेद नको, मतभेद हवे. मतभेदाच्या माध्यमातून प्रश्न ऐरणीवर सुटत असतील तर शंभर टक्क्यांनी या मन मतभेदांच्या माध्यमातूनच विषय चर्चे चर्चेला येईल आणि सर्वसामान्यांचे मार्ग मार्ग हा मार्गस्थ होईल, एवढीच विनंती. नमस्कार.